चुकीचा इतिहास दाखवणं आम्हाला मान्य नाही. सेन्सर बोर्डाने या चित्रपटाचा फेरविचार करावा. खालिद की शिवाजी या चित्रपटावर मंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार यांचं वक्तव्य. अमेरिकेत अदानीच्या विरोधात चालू असलेल्या चौकशीमुळे मोदींचे हात बांधलेत, त्यामुळे मोदी ट्रम्प विरोधात उभे राहू शकत नाही आहे. राहुल गांधींची मोदींवर टीका. बच्चू कडू राज ठाकरेंच्या भेटीला. बच्चू कडू यांनी घेतली राज ठाकरेंची भेट. बच्चू कडू यांच्याकडून राज ठाकरेंना शेतकरी यात्रेचं निमंत्रण. एकीकडे लोकभावना तर दुसरीकडे लोकआरोग्य, या दोघांची सांगड घालून मार्ग काढू, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं वक्तव्य. तर जैन समाजाने नाही तर बाहेरच्या लोकांनी आंदोलन केले. दादरमधील कबूतरखान्यावरील आंदोलनावर मंत्री मंगल प्रभात लोढा यांचं वक्तव्य.